श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपली वास्तु आणि शुक्र व राहू त्यात कसे ॲक्टिव्ह होतात हे पाहणार आहोत. आपल्या घराच्या भिंती जेवढ्या साफ, स्वच्छ, चकचकीत असतात तेवढे आपले घरात सुख, शांती व आर्थिक प्रगती होत असते. भिंती या शुक्राला रिप्रेझेंट करत असतात. शुक्र हा लक्झरियस लाईफचा सुख, समृद्धी व पैशाचा कारक असतो. ज्या घरात पैशाची तंगी, अशांती, रिलेशनशिप इश्यूज, अनारोग्य असते त्या घरातील भिंती डाग पडलेल्या, लहान मुलांनी रेगोटे आखलेल्या, चित्र काढलेल्या, भेगा गेलेल्या, ओल आलेली, रंग उडालेला, पापुद्रे आलेल्या, जाळा जळमटे लागलेल्या अशा असतात. या उलट ज्या घरात सुख समृद्धी असते तेथील भिंती साफ, स्वच्छ, चकचकीत आढळून येतात. जर परिस्थिती असेल तर भिंतीला लस्टर, रॉयल पेंट सारखे वॉशेबल पेंट द्यावेत, जेणेकरून दर महिन्याला भिंती पाण्याने साफ करता येतील, म्हणजेच त्यावरतील घाण आपल्याला पुसून काढता येईल. कलियुगामध्ये शुक्र व राहू हे जेवढे मजबूत तेवढी आपली परिस्थिती चांगली, आर्थिक प्रगती चांगली असते. टॉयलेट, घरातील छत किंवा सिलिंग व टेरेस हे राहूला रिप्रेझेंट करतात. वास्तूतील टॉयलेट हे नेहमी स्वच्छ असावे व वॉशरूममध्ये सुगंधित फ्रेशनर ठेवावे. सिलिंगला जाळे लागलेले नकोय. टेरेसवर जुने सामान अडगळ भरून ठेवू नये. टेरेस किंवा आपण हल्ली आपल्याला माळे असतात छोटे छोटे फ्लॅटमध्ये, ते सुद्धा दर आठवड्याला टेरेस झाडून घेऊन स्वच्छ ठेवावे. टेरेसला योग्य कलरच्या टाईल्स किंवा कलर्स असावा. त्याचप्रमाणे आपले जे माळे असतात ते पण महिन्यातनं एकदा स्वच्छ करा. शुक्र पैसा देतो तर राहू पैशाला मल्टिप्लाय करतो, म्हणजेच हजार रुपये मिळायचे तिथे राहू आपल्याला दहा हजार रुपये देतो. म्हणूनच या गोष्टी तुम्ही शक्यतो जेवढं जमेल तेवढं पाळा. आपलं घर स्वच्छ ठेवा, टॉयलेट स्वच्छ ठेवा. आपले जर माळे असतील तर आपल्या हल्ली फ्लॅटमध्ये छोटे छोटे माळे असतात तर ते स्वच्छ ठेवा. महिन्यातनं एकदा तरी स्वच्छ करा, महिन्यातनं नाही तर तीन महिन्यातनं नक्की स्वच्छ करा, जेणेकरून तुमचा शुक्र आणि राहू तुम्हाला चांगली फळं देतील. धन्यवाद. अशाच टिप्स ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा, कुठेच जाऊ नका.